पुरण जर आपण पेडाण्या जर काही वेगो तो आपण पोळी आखी मिचन सदा लाट सकाचा. आप तम देख सको छो आता आपण पुरण कतरा मस्त वेगोच. आणि आपण कनाई बी पोळी जना लाटाचा नी तो ओर हेट एक पेपर लेरो, पेपर ती कसो पोळी कसोच फुटेनी आणि आपण जुजू लाटाचा जुजू पेपर सरकू करच आणि पोळी अजिबात फुटेनी. तो पेपर दशको जाडोसो लेरो. आप तम देख सको छो म तवा पर पोळी नाक दिनी छु. आब येना आपण दोई दिवडती बना तेल नाकन ताणी येन शेकलेरचा. आप तमेन घी जर नाकेरे तो तुम घी नाक सको छो, पण म काय यात्री मोठे लोकूर छेचा, म आता तेलच नाकरी छो. आप तम देख सको छो आपण एक साइडेर पोळी कतरी टमटमीत पूर्ण काटे सहित फुलगीच. आवून पलटी मारन ताणी आप आपण दुसरी साइडेन सुद्धा तेल लगायचं. परबाती रामपुरी माई जशी पोळी वेगी जो घी लगान ताणी मग एक पोळी खाल्ली ती, मग कनाई पोळी की तो एकच पोळी खाऊच, पण आज मग दी पोळी खादी छू, एक पोळी घी सोबत आणि दुसर पोळी दुधेसोबत. देख सको छो आपण पोळी कतरी टमटमीत फुटीचं. आणि ओर सारू आपण आता पुरण खूप आचो बनावं लागायचं. पुरण बणगो काही आचो तो आपण पोळी कुई बी लाटे तरी अजिबात फुटेनी आणि पोळी टमटमीत फुटच. व्हिडिओ कसं वाटो नक्कीच लाईक शेअर कर दो, फॉलो कोणी केले तो फॉलो सबस्क्राईब कर लो.